सिडकोच्या वतीने बांधण्यात आलेल्या या रस्त्यावर एका बाजूने पूल बांधून ठेवला असून दुसऱ्या बाजूने विकासकांनी पूल बंद करून ठेवला आहे. बजाजनगर परिसरात बांधकाम व्यवसायाला बरकत आल्यानंतर जागा मिळेल तिथे टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या. त्या बांधताना जमीन सिमेंट कॉन्क्रीटने झाकली गेली. त्यामुळे पाणी वाहून नेण्याचे नैसर्गिक मार्गच बंद झालेत. हे नाले कुणी गायब केले? त्यांची फळं कुणी चाखली? आणि त्यांचे फळ कोण भोगणार? या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न कुणीच करत नाही. या परिसरात जमिनीच्या प्रत्येक तुकड्याचा वापर करण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. या भागातील नैसर्गिक संपदेवरच मोठमोठी अतिक्रमणे होत आहेत. पूर्वीपासून साजापूरकडून येणाऱ्या नैसर्गिक पाण्याचा ओढा वाहत जाऊन अल्फोसा शाळेजवळ येतो. शाळा उभारणीला या नाल्याचा अडथळा येत आल्यामुळे या नाल्याचा मार्ग बदलून शाळेच्या पाठीमागून सरळ स्टार लाईट कंपनीकडे वळवण्यात आला. कंपनीसमोर आल्यानंतर हा नाला गायब झाला. त्यामुळे आजही जोरात पाऊस आल्यास या भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण होते. याला स्थानिक प्रशासन, एम I D C व सिडको जबाबदार असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या परिसरातील नैसर्गिक नाले बुजवून आज त्यावर टोलेजंग इमारती व सोसायट्या उभ्या आहेत. नैसर्गिक नाले बुजवून त्यावर बांधकाम करणाऱ्या विकासकांवर कारवाई करावी अशी मागणी विनोद वाकोडे यांनी केली. विशेष म्हणजे स्वतःला अभ्यासू आणि समजदार म्हणवणारा प्रतिष्ठितांचा वर्गही अशा नाल्यांवर उभ्या असलेल्या इमारतीत घर घेतो. मुळात एखाद्या नाल्यावर बांधकाम करण्याचं टोलेजंग कृत्य चोरून लपून होऊच कसं शकतं? बांधकाम आणि एम I D C विभागातील अधिकाऱ्यांना या बांधकामाविषयी माहिती मिळतच नाही का? किंबहुना एम I D C व सिडकोमार्फतच या बांधकामांना पूर्णत्वाचा दाखला दिला जातो. त्यापूर्वी लेआउटचा मंजुरी दिली जाते. त्यामुळे ज्यांच्यावर रक्षणाची जबाबदारी तेच विकासकारांना मदत करत असल्याचे स्पष्ट होते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.